Shri Swami Samarth. शुभप्रभात स्वामी भक्त हो. आज आपल्या 12 राशींचं राशी भविष्य आपण बघणार आहोत. सुरुवात करूयात मेष राशीपासून. धार्मिक स्थळ दर्शनाचा योग. जोडीदाराची कामात तुम्हाला आज मदत होणार आहे. घरातील एखादी वस्तू गहाळ होण्याची आज शक्यता आहे, त्यामुळं काळजी घ्यावी. वृषभ रास. घरात कार्यप्रसंगी वाद व नुकसानीची शक्यता. मौल्यवान वस्तू आज सांभाळण्याची गरज आहे. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. मिथुन रास. मित्रमंडळी कुटुंबियांसमवेत छोट्या सहलीचं आयोजन कराल, पण आज दिवसभरामध्ये तुम्हाला तुमचं आरोग्य सांभाळणं खूप गरजेचं आहे. कर्करास. नोकरीत सर्व प्रकारचे लाभ होतील. जागा जमिनीबाबत वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. व्यवसायात आज दगदगीचा दिवस असणार आहे. यानंतरची रास आहे सिंह. संततीमार्फत अनेक लाभ होतील. घरात सुखसोयी उपलब्ध होतील. अचानक पाहुणे येतील. जोडीदाराची मदत मिळेल. यानंतरची राशी आहे कन्या. प्रयत्नशील राहा. नवीन परिचितांमध्ये चांगली प्रतिमा निर्माण होईल. छोट्या सहलींमधून आनंदाचा लाभ होईल. यानंतरची राशी आहे तूळ. नवीन कल्पना सुचतील, परंतु त्याची वाच्यता आज करू नका, नाहीतर त्या कल्पना अंमलात येऊ शकणार नाहीत. तुमच्या मार्गात विघ्न येऊ शकतात. भागीदारीत कलह टाळा. वृश्चिक रास. घरात भांडणतंटा होणार नाही याची काळजी घ्या. प्रेमात फसवणूक होण्याची शक्यता आहे. शब्दामध्ये फसू नका. आज चुका करणं शक्यतो टाळा. धनुरास. पती पत्नींमध्ये सामंजस्य राहील. घराच्या माध्यमातून आर्थिक लाभ शक्य आहेत. मनासारखी खरेदी आज करू शकाल. मकर रास. आजारावर मात कराल. आज संततीला चांगली अर्थप्राप्ती होण्याचा संभव आहे. तुमचा सल्ला संततीला मान्य होईल. यानंतरची राशी आहे कुंभ. घरातील स्त्रियांशी वाद नकोत. व्यवसायात नोकर माणसांशी जुळवून घ्यावं लागेल. गुंतवणूक करताना सावध राहा. आणि शेवटची रास आहे मीन. आरोग्याची काळजी घ्या. नियमांचं पालन महत्त्वाचं ठरेल. नोकरीत वरिष्ठांचं सहकार्य मिळेल. आजच्या दिवसभरामध्ये अति आत्मविश्वास अजिबात करू नका. तर हे होतं आजचं 12 राशींचं राशी भविष्य. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो. श्री स्वामी समर्थ.